Audio Jungle.
नमस्कार, हे आहे टायटल न्यूज network आणि आपण पाहत आहात राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांना महाराष्ट्र शासनाने स्वच्छता दूत म्हणून दिलेली नियुक्ती. पहा टायटल न्यूज network सोबत व्यासपीठ आपल्या हक्काचं. आधुनिक काळातील संत गाडगे महाराज म्हणून प्रसिद्ध असलेले राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांना महाराष्ट्र शासनाने स्वच्छता दूत म्हणून नियुक्ती दिली दिल्याने महाराजांच्या भक्त मंडळात प्रचंड आनंदाचे वातावरण आहे. वसमतकरांसाठी तर ही अत्यंत अभिमानाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने महाराजांचा सन्मान केल्याने वसमतच्या नावलौकिकात भर पडली आहे. राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांनी अध्यात्माला सामाजिक कार्याची जोड दिली आहे. सामाजिक जाणीवेतून महाराजांनी स्वखर्चातून अनेक गावातील शासकीय रुग्णालयात रुग्णासाठी मोफत जेवणाचे डबे देण्याचा उपक्रम सुरू ठेवलेला आहे. अत्यंत प्रभावी कीर्तनकार म्हणून महाराज प्रसिद्ध आहेत. ज्या गावात महाराज कीर्तनासाठी जातात तेथे उतरताच हातात झाडू घेऊन परिसर स्वच्छ करणारे महाराज पाहावयास मिळतात. वाघा बॉर्डरवर सुद्धा महाराजांनी स्वच्छता अभियान मोहीम राबवली आहे. राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना स्वच्छता दूत म्हणून नियुक्ती दिली आहे. ही नियुक्ती मिळाल्यानंतर महाराजांनी आपण आपले सामाजिक कार्य अखंडित सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. आपल्या सर्व भक्तांमुळे हा सन्मान आपल्याला मिळाला असल्याचे त्यांनी सांगितले. आप- आपल्या सर्व शिष्यमंडळाने आपल्या घरापासून स्वच्छता अभियान राबवावे, गावात सुद्धा स्वच्छता अभियान राबवावे व राष्ट्रीय कार्यात सहभाग घ्यावा असे आवाहन महाराजांनी शिष्यमंडळींना केले आहे. पहा राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांच्या कार्याचा आढावा घेणारी ही बातमी टायटल न्यूज network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.